सशस्त्र सेना ध्वज दिनाच्या निमित्ताने मी उपस्थित सगळ्यांना विनंती करते, कृपया आपण महाराष्ट्र गीतासाठी उभं राहावं.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
आपल्या ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर वीर इंडियन नेव्ही यांचेही स्वागत आपण पुष्पगुच्छ देऊन करावं. त्याचप्रमाणे श्री किशोर मराठे, तहसीलदार ठाणे यांचंही स्वागत आपण कोलशे यांचंही स्वागत आपण पुष्पगुच्छ देऊन करावं. माननीय श्री किशोर गायके, ACP Navi Mumbai यांचंही स्वागत आपण पुष्पगुच्छ देऊन करावं.
ध्वजदिन ही प्रथा 1949 पासून चालत आलेली आहे. असं नाही की सरकार माजी सैनिकांच्या कल्याणार्थ निधी देऊ शकत नाही, परंतु त्यामागे एक मुख्य भावना अशी आहे की सामान्य नागरिकांना ओळख करून देणे की त्यांच्या सुखाच्या वास्तव्याकरता एक सैनिक आपले घरदार सोडून अहोरात्र सीमेवर तैनात असतो आणि वेळ आल्यास आपल्या प्राणाची बलिदान देतो. सैनिकाकरिता व त्यांच्या परिवाराच्या सुखाकरिता मला त्यांचे आभार व्यक्त करायचे आहे.
काही शासकीय कार्यालय आहेत ज्यांनी शासनाच्या GR मध्ये दिलेल्या वेळेत त्यांना दिलेला इष्टांक पूर्ण करून गौरवास्पद कामगिरी केली आहे. त्यासाठी त्यांचा सन्मान केला जात आहे. बाकीच्या कार्यालयांनी सुद्धा हाच आदर्श ठेवून आपला इष्टांक पूर्ण वेळेत करावा हीच अपेक्षा. या व्यतिरिक्त ऐच्छिक देणगीदार आहेत जे आवर्जून दरवर्षी ध्वजदिन निधीला सरळ हाताने दान करतात. मला त्याही सर्वचे आभार मान्य करायचे आहे. सैनिक कल्याण विभाग महाराष्ट्र यांनी मागील 10 वर्षापासून सगळ्यात जास्त ध्वजदिन निधी गोळा करण्याचा सन्मान मिळवलेला आहे. यावर्षी देखील 43 कोटी एवढा ध्वजदिन निधी गोळा केला गेला. याच निधीमधून राज्यातील जास्तीत जास्त माजी सैनिक व त्यांच्या अवलंबितांना वेगवेगळ्या आर्थिक मदती देण्यात आल्या आहेत. ठाणे जिल्हा
एकदा जोरदार टाळ्या, कारण हा अत्यंत धन्यवाद. धन्यवाद. इष्टांक पूर्ण केलाय आणि हा इष्टांक पूर्ण करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांनी आवाहन आहे.
निधि दे, निधि के साथ. Sir, sir, sir. Sir, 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 बीच में सर.
मी माननीय 9,91,800 रुपये, टक्केवारी आहे 99.18%. महानगरपालिका ठाणे. यानंतर आयुक्त भिवंडी निजामपूर शहर महानगर रक्कम 5,46,265, टक्केवारी आहे 109.25. आपल्याला सनद म्हणजे कीर्तक राज्य कर निरीक्षक, दिलेलं उद्दिष्ट 6 लाख, जमा केलेली रक्कम 5,34,000, टक्केवारी आहे 89%.
सर. ते बघा.
सनद, प्रशस्तीपत्रक आणि सहजिल्हा निबंधक वर्ग 1 तथा श्री रवींद्र सचिन शेजाळ तहसीलदार, श्रीमती चेतना पाटील महसूल सहाय्यक, दिलेलं उद्दिष्ट. सहजिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी ठाणे ग्रामीण श्री ओमप्रकाश वसंत.
20,000 रुपयाचा धनादेश, शाल आणि श्रीफळ देऊन गौरव करण्यात येत आहे. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाद्वारे माजी सैनिकांना सदनिका खरेदीसाठी आणि सैनिकांना श्री संदीप शेठ,
अरे ये सब नहीं.
श्री मनोज नाईक यांचे पाल्य चिरंजीव धनादेश, श्री मनोज 20,000चा धनादेश, श्री भरत कातकर यांचे पालघर यांना सुपूर्द करावा.
Sorry, thank you.
अंतर्गत संकलन करणाऱ्या आस्थापनांचा असेल किंवा संकलनामध्ये हातभार लावणारे जे दानशूर खाजगी वैयक्तिक देणगीदार असतील त्या सर्वांना फेलिसिटेशन करणं आणि त्या ध्वज संकलनाच्या निधीतून आपण त्या निधीचा काय वापर केला जातो याचं ज्वलंत आणि कृतिमत उदाहरण सुद्धा आपल्यासमोर इथेच होतं. जे माजी सैनिक असतील, जे सैनिक असतील, त्यांच्या कल्याणासाठी हा निधी कशा प्रकारे वापरला जातो, त्या निधीचा संबंधित लाभार्थ्यांना जो लाभ दिला गेला त्या लाभार्थ्यांचं सुद्धा या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. झालेल्या निधीच्या संकलनासोबतच आपण पुढच्या आर्थिक वर्षासाठीचं निधीचं संकलन आपण सर्व आस्थापनांनी योग्य रीतीने करायचं आहे. पूर्ण आपल्याला दिलेलं जे उद्दिष्ट असेल हे उद्दिष्ट मॅक्झिमम नसून हे मिनिमम आहे. कमीत कमी इथपर्यंतचं उद्दिष्ट आपण टार्गेट अचीव करायचं आहे आणि याच्या व्यतिरिक्त या उपरही आपण एक सामाजिक भान लक्षात ठेवून या निधीमध्ये आपले योगदान द्यायचं आहे. हे योगदान देण्यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त योगदान आपल्या कार्यालयाकडनं, ही एक हेल्दी चढावड असली पाहिजे सर्व आस्थापनामध्ये की आपल्या कार्यालयाकडे जास्तीत जास्त हे योगदान कशा पद्धतीनं जिल्हा सैनिक निधीमध्ये जाईल यासाठी आपण पुरेपूर 100% प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर मी माजी सैनिकांच्या पाल्यांना, माजी सैनिकांना व त्यांच्या वारसांना हे आश्वस्त करू इच्छितो की आपल्याकडून या निधी कल्याण सैनिक कल्याण निधीमध्ये जो निधी गोळा होईल यासाठी जास्तीत जास्त लाभार्थी लाभ मिळवण्यासाठी आपल्याकडनं आमच्याकडनं लाभ मिळवण्यासाठी अर्ज आले पाहिजेत, जेणेकरून आम्ही त्यांना लाभ देऊ आणि या सैनिक कल्याण निधीचा जास्तीत जास्त चांगला उपयोग, सदुपयोग कसा होईल यासाठी सुद्धा आम्ही तुम्हाला कार्यतत्पर राहू. याबद्दलही मी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अभिनंदन आश्वस्त करू इच्छितो. आपल्या सर्वांचं
जिल्हाधिकारी कार्यालयावतीनं, जिल्हाधिकारी यांच्या वतीनं वैयक्तिकरित्या आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. पुढील निधी संकलनासाठी सर्वांनी वैयक्तिक लक्ष देऊन हे उद्दिष्ट जास्तीत जास्त कसं टार्गेट कंप्लीट होईल त्या अनुषंगानं आणि ह्याही पेक्षा जास्तीत जास्त सैनिक कल्याणासाठी आपला हातभार कसा लागेल हे आस्थापनेनं पण लक्षात घ्यायचं आहे. आणि सामाजिक संस्था जर असतील, कोणी वैयक्तिक खातेदार देणगीदार असतील तर त्यांनी सुद्धा याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युट करायचं आहे. यासाठी सुद्धा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि 2024-25 ध्वजनिधी संकलनाचा शुभारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि शुभारंभ सुरुवात होत आहे. यासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन शुभारंभ झालेला आहे असं जाहीर करतो.
कार्यक्रम यामध्ये आपण सन्मानित केलेला आहे. काय म्हणणं आहे?
ठाणे जिल्ह्याचा सशस्त्र सेना ध्वजदिन निधी शुभारंभ कार्यक्रम आज आपण इथे नियोजन भवनमध्ये अरेंज केलेलं आणि त्या ठिकाणी आपण ज्या कार्यालयांनी त्यांचा निधी गोळा करण्यामध्ये एक उत्कृष्ट कार्य केलं आहे त्यांचा आम्ही इथे आभार व्यक्त केला आहे. त्याकरता त्यांना आम्ही एक सनद देऊन त्यांना त्यांचा आभार मानलेला आहे. आणि हे दरवर्षी 7 डिसेंबरला आपण इनॉग्रेशन करतो. आमची अपेक्षा आहे की सगळ्या कार्यालयांनी एकत्रित होऊन हा निधी गोळा करावा आणि आपल्या जिल्ह्याला एक उच्चस्तरीय टार्गेट म्हणजे निधी गोळा करण्याचं नाव आपल्या जिल्ह्याचं व्हावं, हीच माझी अपेक्षा आहे.
सर, आज आपण हे स्टुडंट्स यांना पण एक म्हणजे सन्मानित केलेलं आहे, त्यांना कसे पुढे?
माजी सैनिकाचे पाल्य जे त्यांच्या 10वी 12वी मध्ये किंवा पुढच्या कुठल्या कार्यामध्ये एक उत्कृष्ट कार्यवाही करतात त्यांना आम्ही गौरव पुरस्कार 7 डिसेंबरच्या कार्यक्रमामध्ये देतो. दरवर्षीचा आहे आणि यंदा ऍक्च्युली मागच्या वर्षीपर्यंत प्रत्येक मुलाला 10 वर्षात 10,000चाच निधी दिली जात होती, पण या वर्षीपासनं आम्ही तो त्याची वाढ करून 20,000 केलेली आहे. आणि जे मुलं IIT मध्ये किंवा MBBS मध्ये चांगल्या कॉलेजेसमध्ये जातात त्यांच्याकरता 2 लाखाची निधी पण सँक्शन झालेली आहे.
असे जे काय काय तुम्ही जे वर्गीकरण केलं त्याचं स्पष्टीकरण कसं?
त्याचं स्पष्टीकरण आमच्याकडे जे स्कीम्स आहेत त्या प्रत्येक स्कीमला जसे जसे अप्लाय करतात तर ह्याचं तो फिक्स जो अमाऊंट आहे तो ठरलेला आहे. तर त्या स्कीम्सच्या अगेन्स्ट जेवढा अमाऊंट सँक्शन आहे तो आम्हाला विभागाकडनं सँक्शन होऊन येतो आणि आम्ही तो डिस्पर्स करतो.
काही सदनिकांना पण तुम्ही मदत आपण?
सदनिकाचा पण 50,000चा जो स्टँडर्ड आहे, तुम्ही लोन घेतलं असेल तर त्याच्या अगेन्स्ट आम्ही लोनला पेमेंट करतो.